आगामी निवडणुका 100% भाजप होण्यासाठी लढूयात, काय ते होऊन जाऊ देत. रवींद्र चव्हाण साहेब मैत्रीपूर्ण लढत करू, वरिष्ठांशी चर्चा करा, अशी विनंती मंत्री नितेश राणेंनी केली आहे. तसेच जर विरोधक कोण चुकून निवडून आलेच तर त्यांनाही फोडून भाजपात घेऊ, असंही ते म्हणाले. पाहूया.
चव्हाण साहेबांना मी विनंती करणार आहे, चव्हाण साहेब, येणाऱ्या निवडणुका आपण 100% भाजपच्याच दिशेने आपण लढवलं पाहिजे. 100% भाजप होऊन जाऊन दे ना, मैत्रीपूर्ण लढत लढू, काय हरकत नाही. तुम्ही वरिष्ठांशी चर्चा करा, आम्हाला सांगा, मैत्रीपूर्ण निवडणुका होऊन जाऊन दे, ताकदीने लढू. जे येतील तो पुढे महायुतीचेच बसणार आहे, दुसरं कोण तिथे बसणार नाही. आम्ही काय बसायला देणार नाही. चुकून काय 2-4 निवडून आले त्यांनाही फोडून आम्ही आतमध्ये घेणार, तिथे काय तिथे ठेवणार नाही. आपला कार्यक्रम सरळ स्पष्ट आहे. आता या जिल्ह्यामध्ये महायुती सोडून बाकी अन्य कोणीही जास्त राजकारण करू शकणार नाही, ह्याची काळजी मी निश्चित पद्धतीने घेईन, एवढा विश्वास चव्हाण साहेबांना मी सांगेन. कारण का काय, 10 वर्ष विरोधी पक्षामध्ये राहिलेलो आहे, चांगली ट्रेनिंग मिळालेली आहे त्रास देण्याची. कारण मलाही भरपूर त्रास विरोधी पक्षाचा आमदार म्हणून दिलेला, निधीच्या बाबतीमध्ये, आपल्या पोलीस कारवाईच्या बाबतीमध्ये भरपूर त्रास दिला. एकदम PhD केलेला पैकी कार्यकर्ता आहे मी, आणि नेमकं आता मीच सत्तेमध्ये आलेलो आहे. खूप लोकांना त्रास झालेला आहे त्या गोष्टीचा. आता अनुभव टप्प्याटप्प्याने होईल, थोडं हळद निघून दे पालकमंत्र्याची, मग कळेल काय असतं ते. आणि म्हणून आपल्याला या निमित्ताने सांगेन, भारतीय जनता पक्ष हा प्रत्येक तालुक्यामध्ये ताकदीने वाढला पाहिजे, एवढी जबाबदारी आपण सगळ्या जणांनी घ्यावी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.